कायर, अनेक भित्री लोक आपल्याला पाहायला भेटतात, अनेक भित्री लोक. कुबेर महाराज, एका पठ्ठ्याचं नवीन लग्न झालं. माता माऊली, त्याचं नवीन लग्न झालं. तिची बायको स्वयंपाकाला बसली का पठ्ठ्या काय करायचं, त्याच्या घरात होती तलवार. तो तलवार घेऊन यायचं आणि बायको पुढं फिरवायचं. अशी बायको पुढं तलवार फिरवणारे अनेक आहेत. तो बायको पुढं फिरवायचा. ती बायको म्हणे, काय करावं बाई, याला लागायची माय नाकाला. तू बायको पुढं तलवार फिरवायची. तिला इतका राग आला माता माऊली, एक दिवस इतका राग आला. ती म्हणे, का हो, रोज तलवार घेता, मी भाकरी करायला बसली का माझ्या पुढं तलवार फिरवता? जा तिकडे, युक्रेनचं युद्ध चालू आहे, एखादा सैनिक मारा, एखादा दुश्मन मारा, मग समजेल तुम्ही शूर्य म्हणून. त्याला इतका राग आला माई, तो तसाच रागाच्या भरात गेला, तलवार घेऊन गेला. 2 तासानं परत आला, पण येताना दोन हातन दोन पाय घेऊन आला. असे खांद्यावरती टाकलेले रुबाबातच आला. बायकोनं पाहिलं, आला बाई मा वाघ. तो वाघ आला, वाट्यावरती बसला. बायको घाईघाई घरामध्ये गेली, तांब्यावर पाणी घेऊन आली, पाणी दिलं पिण्याकरता. जवळ बसली बायको, त्याला विचारत होती, का हो, किती शूर आहेत तुम्ही, किती शूर आहेत. अहो, काय मी तुम्हाला बोलले आणि तुम्ही खुशाल गेलात, पण का हो गेलेत होते, मुंडकं तोडायचं घेऊन यायचं, हे दोन हातन दोन पाय का तोडत बसले? तो म्हणे, बाई, मुंडकंच आणायचं होतं, पण ते 2-3 दिवस झाले अगोदरच कुणीतरी घेऊन गेलेलं होतं, म्हणून पायन हात घेऊन आलो. ही भित्रे लोक आहेत.